प्रशासनानं केलेला आहे. काही भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस झाल्यास लगेचच पाणी साचण्याची देखील शक्यता आहे. आता धुळे शहरासह जिल्ह्यातील अनेक भागामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आणि काल संध्याकाळपासूनच धुळे शहरासह जिल्ह्यात पावसानं जोर धरलेला होता. जिल्ह्यातील धुळे तालुक्यामध्ये सर्वाधिक पाऊस पडतोय. त्यापैकी शिरूर, तरवाडे, मुकटी या भागात गेल्या 10 दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतलेली नसल्यामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालंय. सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाची हजेरी जरी चांगली असली तरी अद्यापही या जिल्ह्यातील जलसाठ्यांची स्थिती ही चिंताजनक आहे. त्यामुळे पावसाचा जोर असाच कायम राहिला तर येणाऱ्या 15 दिवसांमध्ये धरणातला पाणीसाठा हा समाधानकारक होईल. शिंदखेडा आणि शिरपूर या तालुक्यातील अनेक भागात मुसळधार पावसाची प्रतीक्षा अजूनही कायम आहे. धुळ्यामध्ये काही भागात मुसळधार पाऊस होतोय, पावसानं विश्रांती काही घेतलेली नाही. मात्र धुळे जिल्ह्यातला असाही काही भाग आहे की जिथे अजूनही समाधानकारक पाऊस झालेला नाही. राज्यातल्या सगळ्याच जिल्ह्याची ही सगळी परिस्थिती पाहणार आहोत. कुठे कशा पद्धतीने पाऊस पडतोय किंवा काय परिस्थिती निर्माण झाली आहे, कुठले भाग जलमय आहेत, कुठे पूर परिस्थिती आहे, आढावा घेऊयात एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत रहा News18 Lokmat.
झालेल्या भागांची.